अलिबाग तालुक्यातील किहीम गावात दोन मुलांच्या संशयास्पद मृत्यूचे गूढ उकलण्यात रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले आहे. विवाहबाह्य संबंधात मुलांचा अडसळ होत असल्याने महिलेने पोटच्या दोन्ही मुलांचा खून केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी शीतल पोहे हिला अटक करण्यात आली आहे. मूळचे यवतमाळ, गाव बेलोरे, तालुका पुसद असलेले सदानंद पोले आणि शीतल पोले हे दाम्पत्य आराध्या पोले वय 6, सार्थक पोले वय 3 यांच्यासोबत किहीम गावात राहत होते. 31 मार्च रोजी त्यांची दोन्ही मुले मृतावस्थेत आढळून आली. या प्रकरणी मांडवा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. या मुलांचे मृतदेह जे जे रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांनी मुलांचे आईवडील आणि प्रियकराला चौकशीसाठी बोलवले. मुलाच्या आईने या घटनेची माहिती देताच त्यात विसंगती असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे पोलिसी खाक्या दाखवताच शीतलने खून केल्याची कबुली दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे यांनी केली. लग्नाआधी प्रियकर साईनाथ जाधव सोबत शीतल हिचे प्रेमसंबंध होते. तिच्या मर्जी विरोधात घरच्यांनी लग्न लावले, तरीही दोघे भेटत होते. यावरून पती पत्नीमध्ये वाद होत. प्रियकर साईनाथ याच्याकडे तिला जायचे होते, मात्र मुलांना तो स्वीकारणार नसल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे शीतल हिने आपल्या पहिले प्रेम मिळवण्यासाठी पोटच्या मुलांनाच संपवले. शीतल हिने दोन्ही मुलांना टॉवेलच्या साहाय्याने नाकतोंड दाबून ठार मारले. याबाबत शीतल पोले हिच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.